नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा घटक तो म्हणजे आहे पहा मराठी व्याकरण. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणाचे रिव्हिजन म्हणून वीस प्रश्न घेत आहोत. हे वीसचे वीसही प्रश्न आपल्याला टीईटी मागील वर्षी साठी विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. कारण टीईटी जी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस मध्ये झालेली आहे त्यामधील आपण हे मराठी व्याकरणाचे प्रश्न घेतलेले आहेत. सर्वचे सर्व प्रश्न हे टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार आपण घेत आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ पाहिजे असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा पूर्णपणे मराठी व्याकरण स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, माधव भित्रा नाही या वाक्याचे अर्थ न बदलता होणारे होकारार्थी वाक्य कोणते आहे? पहा, माधव भित्रा नाही या वाक्याचा अर्थ बदलू नाही द्यायचा आणि आपल्याला त्याचं होकारार्थी वाक्य तयार करायचं आहे. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर माधव शूर आहे. लक्षात ठेवा, माधव भित्रा नाही आणि याचं होकारार्थी वाक्य काय आहे? माधव शूर आहे. लक्षात ठेवा, वाक्याच्या अर्थाला बाधा न आणता रचनेत जो केलेला बदल आहे त्यालाच म्हणतात पहा वाक्य रूपांतर. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. नंतरचा प्रश्न आहे, शब्दांच्या एकूण किती जाती आहेत? पहा, शब्दांच्या जाती आपल्याला विचारलेला आहे. कधी कधी मित्रांनो हा प्रश्न आपल्याला असा विचारला जातो की एकूण शब्दांचे किती प्रकार आहेत. पहा, शब्दांच्या जाती किंवा शब्दांचे प्रकार हे दोन्हीही प्रश्न एकच आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. पहा, त्या आठ जाती कोणकोणत्या आहेत? पहा, शब्दांच्या किती आठ जाती आहेत. तर जाती म्हणजे प्रकार आणि या जाती त्यांच्या कार्यावरून ठरवल्या जातात. यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, अव्यय, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय अशा आठ शब्दांच्या जाती आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी गुणविशेषणाचे उदाहरण सांगायचं आहे. पहा, गुणविशेषण काय आणि गुणविशेषण याचं आपल्याला उदाहरण सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर काळा कुत्रा हे जे आहे हे गुणविशेषण आहे. यामध्ये सर्वात पहिल्यांदा मित्रांनो पहा आपण विशेषण म्हणजे काय हे पाहूया. तर नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा जो शब्द आहे त्याला विशेषण म्हटलं जातं. आणि गुणविशेषण कशाला म्हटलं जातं? तर नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष दाखवला जातो त्याला म्हटलं जातं पहा गुणविशेषण. उदाहरणार्थ मोठी मुले, आंबट चिंच, पांढरा ससा हे जे आहेत हे विशेषण आहेत. या ठिकाणी पहा सार्वनामिक विशेषण म्हणजे सर्वनाम हे विशेष माहिती सांगत असतं. यामध्ये सर्व मुली हे जे आहे हे संख्या विशेषण आहे. खूप लोक हे जे आहे हे संख्या विशेषण आहे.
काळा कुत्रा हे जे आहे हे गुणविशेषण आहे आणि दोन्ही भाऊ हे जे आहे हे संख्या विशेषण आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे, आम्ही क्रिकेट खेळतो या वाक्याचा भूतकाळ खालीलपैकी कोणता आहे? पहा, वाक्याचा भूतकाळ आपल्याला सांगायचा आहे. तर हा प्रश्न मित्रांनो आपल्याला टीईटी मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. आम्ही क्रिकेट खेळतो या वाक्याचा भूतकाळ तो जो आहे आम्ही क्रिकेट खेळलो. पहा, पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आम्ही क्रिकेट खेळलो, आम्ही क्रिकेट खेळतो साधा वर्तमान काळ, आम्ही क्रिकेट खेळू हा साधा भविष्यकाळ, आम्ही क्रिकेट खेळलो हा साधा भूतकाळ. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जहाल या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. पहा, जवा जहाल हा जो शब्द आहे याचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर जहालचा विरुद्धार्थी शब्द होतो मवाळ. यामध्ये उग्र, उग्रचा काय होतो? सौम्य. यानंतर पहा जहालचा काय आहे? मवाळ. यानंतर जलाल किंवा आपण त्याला तिखट म्हणू शकतो एक प्रकारे. तर तिखटचा अर्थ काय होतो पहा, झोंबवणारा आणि तीक्ष्ण. लक्षात ठेवा, जलाल याचा नाही दिलेला, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, धाकट्या भावाला परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे त्याला लिहिलेले पत्र कोणत्या प्रकारचे पत्र असेल? पहा मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पत्रांचे प्रकार आपल्याला हे परीक्षेमध्ये खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर धाकट्या भावाला परीक्षेमध्ये कमी मार्क्स मिळाले यामुळे त्याला एक पत्र लिहिण्यात आलं, तर तो कोणता प्रकार असणार आहे? तर याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर कौटुंबिक पत्र ते असणार आहे. पहा, आवेदन पत्र कधी लिहिलं जातं? तर नोकरीसाठी अर्ज करणारं जे पत्र असतं त्याला म्हटलं जातं आवेदन पत्र. यानंतर पहा, मागणी पत्र जे आहे हे साहित्य किंवा वस्तूंची मागणी करणारं पत्र लिहिलं असतं त्याला म्हणतात मागणी पत्र. यानंतर पहा तक्रार पत्र. तक्रार पत्र काय आहे? तर होणाऱ्या त्रासाबद्दल तक्रार नोंदव करणारे पत्र. यानंतर आहे पहा विनंती अर्ज. तर विनंती अर्ज काय असतो? तर होणारा त्रास कमी होण्यामुळं एखाद्याला केलेली विनंती त्याला म्हटलं जातं पहा विनंती अर्ज किंवा विनंती पत्र. या प्र आणि चौकशी जी आहे तर एखाद्या गोष्टीची चौकशी करण्यासाठी हे पत्र लिहिलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल पहा कौटुंबिक पत्र. यानंतरचा प्रश्न आहे, मला माझे गाव फार आवडते या वाक्यातील गाव या शब्दाचे लिंग ओळखायचे आहे. मला माझे गाव फार आवडते यामधील गाव हा जो शब्द आहे याचा आपल्याला लिंग ओळखायचा आहे. तर आपण म्हणतानाच काय म्हणतो पहा, ते गाव. ते गाव म्हणजे काय आलं ते? ते म्हणजे आलं नपुसक लिंगी. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. पहा, ते गाव म्हणजे नपुसक लिंगी. यामध्ये स्त्रीलिंगी हे जे आहे हे ती साठी वापरलं जातं, पुलिंगी हे तो साठी वापरलं जातं आणि नपुसक लिंगी हे ते साठी वापरलं जातं. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डोंगर माथ्यामागे सोनेरी किरणे पसरली होती या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय कोणते आलेले आहे? पहा, डोंगर माथ्यामागे सोनेरी किरणे पसरली होती हे जे वाक्य आहे यामधील आपल्याला शब्दयोगी अव्यय शोधायचा आहे.
तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक. तर मागे हा जो शब्द आहे हे आहे पहा या ठिकाणी शब्दयोगी अव्यय. यामध्ये डोंगर माथ्यामागे यामधील डोंगर माथा या शब्दाला मागे हा शब्दयोगी अव्यय लागलेला आहे. आणि याचं जर सामान्य रूप सांगायचं झालं तर डोंगर माथ्या हे सामान्य रूप आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना डॅश अव्यय असे म्हटले जाते. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ एक व्याख्या विचारलेली आहे पहा, आणि हे प्रश्न खूप महत्त्वाचे असतात, आपल्याला भरपूर वेळा व्याख्या विचारण्यात आलेल्या आहेत. जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात अशा शब्दांना काय म्हटलं जातं? तर यांना म्हटलं जातं केवल प्रयोगी अव्यय. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा केवल प्रयोगी अव्यय याची व्याख्या लक्षात ठेवा. आपल्या मनातील भावना दाटून आल्यानंतर तोंडाने अचानकपणे जे उद्गार बाहेर पडतं त्यांना केवल प्रयोगी अव्यय असं म्हटलं जातं किंवा उद्गारवाची शब्द देखील त्यांना म्हटलं जातं. आणि केवल प्रयोगी अव्यय हे जे आहेत हे भावना प्रधान असतात. म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, तुमचा मुलगा कुंभकर्ण दिसतो या वाक्यातील कुंभकर्ण हे मुळात कोणते नाम आहे? पहा या ठिकाणी आपल्याला कुंभकर्ण नाव दिलेलं आहे, पण हे कोणते नाम आहे हे आपल्याला सांगायचं आहे. म्हणजे प्रश्न आपल्याला वाचताच मित्रांनो याचं उत्तर कळून जाईल. तर हे जे आहे कुंभकर्ण हे पर्याय क्रमांक दोन एक विशेष नाम आहे. यामध्ये पहा कधी कधी वाक्यामध्ये विशेष नाम हे सामान्य नाम म्हणून वापरले जातात आणि दिलेल्या वाक्यामध्ये कुंभकर्ण हे जे आहे हे सामान्य नाम म्हणून वापरण्यात आलेलं आहे, पण हे जे आहे विशेष नाम आहे. पहा मूळचं विशेष नाम या ठिकाणी काय आहे, युनिक एक नाव दिलेलं आहे. पहा कुंभकर्ण म्हणजेच काय, तर हे एक विशेष नाम आहे, लक्षात ठेवा. पण या वाक्यामध्ये ते सामान्य नामाप्रमाणे वापरलेलं आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, माझ्या मराठी प्रेमाचा पाया या साहित्यप्रेमी शिक्षकांनी घातला या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. मित्रांनो सर्वात महत्त्वाचा घटक आहे पहा व्याकरणामधील प्रयोग, आणि प्रयोगावर आपल्याला हमेशा दोन ते तीन प्रश्न हे प्रत्येक पेपरला विचारले जातात. त्यातीलच हे एक वाक्य आहे पहा टीईटी दोन हजार एकोणवीस ला विचारण्यात आलेलं, माझ्या मराठी प्रेमाचा पाया या साहित्यप्रेमी शिक्षकांनी घातला या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तर हा जो आहे हा ऑप्शन क्रमांक तीन कर्मणी प्रयोग आहे. पहा यामध्ये कर्ता कोण आहे, शिक्षक आहे. यामध्ये कर्म कोणता आहे तर प्रेमाचा पाया, आणि क्रियापद काय आहे तर घातला. आणि दिलेलं हे जे वाक्य आहे या वाक्यामधील क्रियापद क्रमानुसार बदलतं, तसेच कर्त्याला तृतीयेचा ने हा प्रत्यय लागलेला आहे. लक्षात ठेवा शिक्षकांनी घातला या ठिकाणी आपण नी झालेला आहे, पण हे शिक्षकांनी असा घातलेला आहे, त्यामुळे हे जे आहे हे कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणालाही कळू न देता या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता होईल? पहा कोणालाही कळू न देता या शब्दसमूहासाठी बरोबर असलेला शब्द.
याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर बिनबोभाट किंवा बिनबोभाटा हे जे आहे याचं उत्तर असणार आहे, म्हणजेच कोणालाही कळू न देता. या ठिकाणी पहा बिन तक्रार म्हणजे काय, कसलीही किंवा कोणतीही तक्रार न करता. बिनबोभाट म्हणजे काय, कोणालाही कळू न देता. बिनधोक म्हणजे काय, कोणताही धोका न घेता. आणि बिनधास्त म्हणजे काय, तर कोणतीही भीती न बाळगता. हे जे आहे तर हे खूप महत्त्वाचे शब्द समूहासाठी असलेले शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, केशव कुमार या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचे नाव काय आहे? या ठिकाणी आपल्याला केशव कुमार हे टोपण नाव दिलेलं आहे आणि हे मूळ कोणत्या लेखकाचं नाव आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक एक, प्रल्हाद केशव अत्रे. आपल्याला ऑप्शनमध्ये दोन हजार सोळा मध्ये प्र के अत्रे असं दिलं होतं, लक्षात ठेवा. त्यांचा फुल फॉर्म आहे प्रल्हाद केशव अत्रे, यांना म्हटलं जातं पहा केशव कुमार. या ठिकाणी राम गणेश गडकरी यांना गोविंदग्राज म्हटलं जातं. वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज म्हटलं जातं. आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल म्हटलं जातं आणि त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हटलं जातं. मित्रांनो हे जे आहेत हे कवी आणि त्यांची टोपण नावं हे सर्वात महत्त्वाचे असणारे नावं आहेत, कारण यावरती आपल्याला एक प्रश्न जवळपास येत असतो, लक्षात ठेवा. प्रल्हाद केशव अत्रे, केशव कुमार, राम गणेश गडकरी, गोविंदग्राज, वि वा शिरवाडकर, कुसुमाग्रज, आत्माराम रावजी देशपांडे, अनिल आणि त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे बालकवी. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खरे खोटे भाजीपाला गप्पा गोष्टी हे कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? पहा प्रश्न खूप हा महत्त्वाचा आहे. पहा यामध्ये खरे खोटे, भाजीपाला आणि गप्पा गोष्टी हे जे शब्द आहेत हे कोणत्या समासाची उदाहरणं आहेत? तर हा मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार द्वंद्व समास आहे, लक्षात ठेवा. खरे खोटे, खरे किंवा खोटे म्हणजे हा कोणता आहे, वैकल्पिक द्वंद्व समास. भाजीपाला यामध्ये भाजीपाला, मिरची, कोथिंबीर यासारख्या इतर ज्या वस्तू आहेत त्यांचा समावेश होतो, तो जो आहे तो समाहार द्वंद्व समास आहे. गप्पा गोष्टी, गप्पा गोष्टी आणि वगैरे जास्त काही म्हणजेच समाहार द्वंद्व समास हा देखील आहे. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी अर्थाच्या दृष्टीने गटात न बसणारा शब्द कोणता असेल? पहा या ठिकाणी आपल्याला घमेंड, गर्व, डौलदारपणा आणि अहंता हे जे चार शब्द दिले आहेत यापैकी गटात न बसणारा शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर योग्य उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक तीन, तर डौलदारपणा हा जो शब्द आहे हा गटामध्ये बसत नाही. यामध्ये अहंता, घमेंड, गर्व हे जे आहेत हे तीनही एकत्र समान अर्थाचे शब्द आहेत आणि डौलदारपणा हे जे आहे हे रुबाब किंवा डौल याला दर्शवतं, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द वाक्यात लिहिताना कोणत्या विरामचिन्हांचा उपयोग केला जातो? पहा बोलणारा एखादा जर बोलणारा असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं काही कोट्स असेल तर ते आपण वाक्यात लिहायचं असेल तर कोणतं विरामचिन्ह वापरतो? तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला दुहेरी अवतरण चिन्ह वापरावं लागतं. पहा दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर का केला जातो, कधी केला जातो हे लक्षात ठेवा.
या ठिकाणी दुहेरी अवतरण चिन्ह हे जे आहे हे बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द आहेत हे दाखवण्यासाठी लिहिलं जातं. म्हणजे आपण त्याला असं म्हणू शकतो, पहा नेहरूजी म्हणाले, नेहरू म्हणाले, म्हणजे डबल कोट्समध्ये आपण ते त्यांनी बोललेले शब्द लिहित असतो. या ठिकाणी अपसारण चिन्ह हे जे आहे हे बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास किंवा स्पष्टीकरण द्यायचं झालं तर आपण हे अपसारण चिन्ह वापरतो. या ठिकाणी आहे पहा संयोग चिन्ह. तर संयोग चिन्ह कधी वापरलं जातं? या ठिकाणी ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास दोन शब्द जोडत असताना संयोग चिन्ह वापरलं जातं. आणि एकेरी अवतरण चिन्ह हे जे आहे हे कधी वापरलं जातं? तर विशिष्ट शब्दावरती जोर जर द्यायचा असेल तर वापरलं जातं पहा एकेरी अवतरण चिन्ह. पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल दुहेरी अवतरण चिन्ह. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विभक्तीला अनेक वचनासाठी प्रत्यय आहे परंतु एक वचनास प्रत्यय नाही? पहा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विभक्तीला अनेक वचनासाठी प्रत्यय आहे परंतु एक वचनासाठी प्रत्यय नाही? तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक तीन संबोधन. लक्षात ठेवा, संबोधन या विभक्तीला अनेक वचनासाठी प्रत्यय आहे पण एक वचनासाठी प्रत्यय येत नाही. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, एक रुपया म्हणजे शंभर पैसे यातील म्हणजे हे कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे? या ठिकाणी वाक्य खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, एक रुपया म्हणजे किती? शंभर पैसे. तर या वाक्यामधील म्हणजे हा जो शब्द आहे हे कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा एक प्रकार आहे? तर उत्तर असणार आहे याचं पर्याय क्रमांक एक, तर स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. या ठिकाणी जे वाक्य आहे त्या वाक्यामध्ये म्हणजे या स्वरूपबोधक उभयान्वयी अव्ययाने हे जोडलेलं आहे आणि पहिल्या वाक्याचे स्पष्टीकरण हे दुसऱ्या वाक्यात देण्यासाठी उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जातो. एक रुपया म्हणजे काय हे झालं पहिलं वाक्य, म्हणजे जोडून केलं त्याचं शंभर पैसे दुसरं वाक्य. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, धान्य पाकडण्याचे साधन या शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एक अचूक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. धान्य कशाने पाकडलं जातं? तर धान्य पाकडण्यासाठी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार सूप हे जे आहे पहा सूप, तर सूपाचा वापर केला जातो धान्य पाखडण्यासाठी. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विद्वान हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? विद्वान हा जो शब्द आहे हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? यामध्ये देशी शब्द, परभाषीय, तत्सम आणि तद्भव हे शब्द आहेत. यापैकी विद्वान हा कोणता शब्द आहे किंवा कोणत्या प्रकारचा आहे? तर तो आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन तत्सम शब्द आहे. यामध्ये पहा तत्सम शब्द म्हणजे काय? तर संस्कृतमधून मराठी भाषेत जशाच्या तसे आलेले जे शब्द आहेत त्यांना म्हटलं जातं पहा तत्सम शब्द. यामध्ये उदाहरणार्थ सांगायचं झालं तर विद्यालय, राजा आणि विद्वान हे जे आहेत हे तत्सम शब्द आहेत. यानंतर आहेत पहा तद्भव शब्द. तर तद्भव शब्द म्हणजे काय? संस्कृतमधून मराठीत येताना शब्दाच्या मूळ रूपामध्ये झालेला जो बदल आहे त्याला म्हटलं जातं तद्भव शब्द. म्हणजेच उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर हात, यानंतर आहे पहा देशी शब्द. तर देशी शब्द म्हणजे काय? मूळचे असे शब्द जे मराठी भाषेमधीलच आहेत, म्हणजेच मूळचे मराठीत असलेले शब्द. उदाहरणार्थ चिमणी, पीठ हे मराठीतच होणारे शब्द होते. यानंतर परभाषीय शब्द किंवा परभाषिक शब्द लक्षात ठेवा, इतर भाषांमधून मराठी भाषेमध्ये आलेले जे काही शब्द आहेत यांना परभाषीय शब्द म्हणतात. अत्तर झालं, नजराणा झालं हे महत्त्वाचे त्याचे उदाहरण आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो आपण प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ अगदी फ्रीमध्ये देत असतो पहा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे आपल्या सर्व प्रकारच्या पीडीएफ त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.